आजच्या धावपळीच्या जीवनात विमान प्रवास ही केवळ चैन नसून काळ वाचवणारी गरज बनली आहे. आपण वेळेत पोचावे म्हणून अधिक पैसे खर्च करून तिकीट बुक करतो. पण तुमचा महत्त्वाचा प्रवास ऐनवेळी रद्द झाला तर? गेल्या काही दिवसांपासून भारतीय विमानतळावर नेमकी हीच परिस्थिती आहे. देशातील सर्वात मोठी एअरलाईन असलेली इंडिगोच्या शेकडो विमानांना विलंब होत आहे किंवा ती रद्द होत आहेत, ज्यामुळे हजारो प्रवासी विमानतळावर ताटकळत आहेत. दिल्ली, बंगळुरू, चेन्नई, मुंबई आणि गोवा यांसारख्या प्रमुख विमानतळावर इंडिगोच्या काउंटरवर संतापाचे चित्र दिसत आहेत. गेल्या काही दिवसात जवळपास 1000 विमाने रद्द झाली आहेत. एकट्या शुक्रवारी 5 डिसेंबर 2025 रोजी दिल्लीत 172, बंगळुरूमध्ये 102 आणि मुंबईत 85हून अधिक विमानं रद्द झाली. इंडिगो एअरलाईनच्या या गोंधळामागे नक्की काय कारण आहे? कंपनीची चूक आहे की नियम बदलले आहेत? चला, या संपूर्ण इश्यू नक्की काय आहे आणि कशामुळे सुरू झाला हेच आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. FDTLचे नियम जानेवारी 2024मध्ये आणले गेले होते. मात्र त्याची अंमलबजावणी ही 1 नोव्हेंबर 2025 पासून सुरू करण्यात आली होती. पायलट आणि क्रू मेंबर्सला पहिल्यांदा आठवड्यात 36 तास सुट्टी असायची, ती वाढवून 48 तास करण्यात आली होती. नाईट लँडिंगची संख्या 6वरून प्रत्येक आठवड्यात 2वर आणण्यात आली होती. रात्रीच्या वेळी 8 तास उड्डाणाची मर्यादा घालण्यात आली होती. नाईट ड्युटी विंडो रात्री 12 ते पहाटे 6 वाजता करण्यात आली होती. FDTL नियमांची अंमलबजावणी करण्याची मुदत वाढवली जाईल असं इंडिगोला वाटलं होतं. मात्र DGCAकडून मुदतवाढ देण्यात आली नाही. इंडिगोचं नेमकं इथंच चुकलं आणि मोठा गदारोळ झाला. अखेर DGCAला पायलट आणि क्रू मेंबर्सच्या साप्ताहिक सुट्टी संदर्भातील नियम मागं घ्यावं लागलं. FDTLच्या अंमलबजावणीमुळे इंडिगोच्या मोठ्या प्रमाणात पायलटला आवश्यक सुट्टी देण्यात आली होती. एअरबस A320च्या सॉफ्टवेअर अपडेशनमुळं वीकेंड लांबलं, विमानाची उड्डाणं थांबली. उशिरा उड्डाण झाल्याने अनेक पायलट्सची ड्युटी नाईट विंडोमध्ये गेली. त्यामुळे सोमवारी FDTLला लागू झाल्यानं क्रू मेंबर्स आणि ऑटोमॅटिक अनिवार्य रेस्टवर गेले. मोठ्या संख्येने क्रू मेंबर्स उपलब्ध नसल्यानं इंडिगोचं वेळापत्रक कोलमडलं. विंटर शेड्यूल हे 26 ऑक्टोबरपासून वाढलं, फ्लाईटची संख्या वाढली, यामुळं अडचणी देखील वाढल्या. इंडिगोकडून 2200 फ्लाईट्स एका दिवसात चालवल्या जातात. एअर इंडियाच्या ही दुप्पट संख्या आहे. नियोजनातील त्रुटीमुळं मोठी समस्या निर्माण झाली.
10% फ्लाईट रद्द कराव्या लागल्या तरी देखील संख्या 200 ते 400 फ्लाईट्स रद्द होतात, ज्यामुळे प्रवाशांना मोठ्या प्रमाणावर त्रास करावा लागतो. इंडिगोनं फ्लाईट रद्द कराव्या लागल्या त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची कारणं देखील सांगितली. त्यामध्ये सॉफ्टवेअरमधील ग्लिच, हिवाळ्यामुळं वेळापत्रकातील बदल, वातावरण या कारणामुळे फ्लाईट रद्द कराव्या लागल्याचं कारण सांगितलं. मात्र हवाई उद्योगातील जाणकारांच्या मते फ्लाईट रद्द कराव्या लागण्याचं प्रमुख कारण फ्लाईट ड्युटी टाईम लिमिटेशनची अंमलबजावणी करण्यास सुरुवात झाल्यानं ही समस्या निर्माण झाली. FDTLच्या अंमलबजावणीमुळं फ्लाईट आणि क्रू मेंबर्सच्या विश्रांतीचे आणि कामाचे तास निश्चित करण्यात आले होते. DGCAने 1 नोव्हेंबरपासून FDT नियमावली लागू करण्यात आली होती. मात्र सध्याची परिस्थिती पाहता साप्ताहिक सुट्टी संदर्भातील नियम मागे घेण्यात असल्याचं जाहीर झालंय. इंडिगोनं पुढील 48 तासात सर्व परिस्थिती नियंत्रणात येईल असं सांगण्यात आलं आहे. इंडिगोच्या टीम 24 तास काम करत असून प्रवाशांची गैरसोय रोखण्याचा प्रयत्न केला जातोय असं इंडिगोने सांगितलं. मात्र DGCAला सादर केलेल्या अहवालानुसार इंडिगो 8 डिसेंबरपासून उड्डाणं कमी करणार आहे आणि 10 फेब्रुवारी 2026पर्यंत पूर्णपणे स्थिर ऑपरेशन पूर्ववत करेल.